नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिवसैनिकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस आता उद्धव ठाकरे यांची ताकद महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्याने उभा राहताना आपल्याला दिसत आहेत. अनेक नेते सोडून गेल्यानंतर आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेच्या पक्षामध्ये नवनवीन नेते प्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, बातमी येत आहे सोलापूरमधून. सोलापूरमधील माळशिरस तालुक्यातील महाराष्ट्र जोशी समाज संघटनेचे उपाध्यक्ष मारुती अंभोरे यांनी आज मातोश्री येथे त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख मान्य श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकिळ, जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. या संघटनेच्या पक्षप्रवेशामुळे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद नव्याने उभा राहताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.